नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, शाळेच्या काही कामानिमित्त आपल्याला कळंब या ठिकाणी यायचं होतं आणि या ठिकाणी आल्यानंतर इथं असलेलं जे श्रीचं मंदिर आहे, चिंतामणी देवस्थान, तर या देवस्थानामध्ये आपण श्रीचं दर्शन घेतलं. तर ते मंदिर आणि तिचा परिसर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचा आहे. सोबतच निरंजन माहूर, तर दत्तात्रय महाराजाचं ते मंदिर ते सुद्धा पाहायचं आहे, याच रस्त्याला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, बघा हा व्हिडिओ. तर कळंबला यायची आपली पहिलीच वेळ आहे आणि इथं दर्शनाला यायची खूप इच्छा होती आणि फायनली आज ती इच्छा आपली पूर्ण झालेली आहे. तर या ठिकाणी मी मंदिर शोधत होतो आणि मंदिरात जाण्याचा जो मार्ग आहे तो आपल्याला आतमध्ये म्हणजे जमिनीत खाली उतरून जायचं आहे. ह्या पायऱ्या आहे, या पायऱ्यानं आपल्याला खाली जायचं आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढे मंदिरं पाहिले त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चिंतामणीचं जे मंदिर आहे ते सर्व जमिनीच्या आतमध्ये आहे. समोर एक छोटीशी बारव आहे, बाजूला विठ्ठल रुक्माईचं मंदिर. ही बारव बघा, त्या बारवला जे वापरलेले दगड आहे याच्यावरून असं समजते का हे मंदिर म्हणजे खूप जुनं असावं. आणि श्रींची मूर्ती, कळंबचा चिंतामणी. या ठिकाणी व्हिडिओ मुद्दामून थोडा स्लो चालवत आहोत की जेणेकरून आपण श्रीची जी मूर्ती आहे ती डोळे भरून पाहावी. चिंतामणी विघ्नहर्ता गणपती बाप्पा. जागृत देवस्थान आहे आणि इथं माणसाच्या जे काही इच्छा असतात, जे काही मागणं आपण देवाकडे साकडं घालतो ते पूर्ण होते. श्रीच्या मंदिराच्या बाजूला विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, भगवान शिवशंकराची पिंड आहे.
अशा प्रकारे श्रीचं दर्शन घेऊन आपल्याला आता म्हणजे आपल्या शाळेकडे निघायचं आहे. त्याच्या आधी इथं महाप्रसाद वगैरे असतो, म्हणजे मी तसं ऐकलं आहे. तर थोडा महाप्रसादाचाही लाभ घेऊ. पुन्हा एकदा ही बारव बघा, बारव विहीर पहिले अशा गावातही असायच्या. आणि या विहिरीत मला आतमध्ये एक हे दिसतंय, काय माहीत काय आहे ते. तर इथून आता आपल्याला वर जायचं आहे, तो बाहेरचा मार्ग दिसतोय त्या साईडला. तर अशा प्रकारे चिंतामणीचं दर्शन आपलं झालेलं आहे मित्रांनो. थोडं या ठिकाणी असलेलं जे काही महाप्रसाद असतो त्याचा आपण आनंद घेऊ. त्यासाठी आपल्याला एक तीस रुपयाचं टोकन काढायचं असते. त्याच्या आधी मंदिराचा हा परिसर बघा, मंदिर पूर्णपणे जमिनीच्या आतमध्ये आहे आणि जो मंदिराचा कळस आहे तो थोडा जमिनीच्या वर आलेला आहे. चला तर ठीक आहे, मग आता अशा प्रकारचं आपल्याला एक तीस रुपयाचं टोकन काढायचं आहे महाप्रसादाचं, भोजनाचं. आणि आतमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला जेवणाचं ताट मिळणार आहे. त्याच्यामध्ये शिरा, वरण, भात, पोळी आणि चटणी. तर या ठिकाणी जेवणाचा आनंद घेतला, पोटभर जेवण करून समोरच्या रस्त्याला लागलो आणि समोर येत असताना मंदिराच्या बाहेर पडल्यावरच आपल्याला अनुसया मातेचं मंदिर या ठिकाणी दिसतं. त्या ठिकाणी अनुसया मातेचं दर्शन घ्या घेतलं. सोबतच दत्तात्रय महाराजाचं मंदिरसुद्धा आहे, दत्तात्रय महाराजाची मूर्ती. तर अशा प्रकारे आपलं कळंबचं दर्शन पूर्ण झालं मित्रांनो. चिंतामणी देवस्थानचं म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मी परत शाळेकडे जाण्यासाठी निघालो. तर कळंब आणि जोडमोहा या दोन्ही गावाच्या मध्ये एक सुंदर असा तलाव लागतो आणि तो तलाव असा म्हणजे चारही बाजूने डोंगराच्या मधोमध आहे आणि खूप सुंदर असा इथचा निसर्ग आहे. तर तो तलाव पाहून मला इथं एक सेल्फी घेण्याचं मोह नाही आवरला आणि इथं सेल्फी घ्यायची म्हणून मी इथं थांबलेलो आहे. तुम्हाला आधी मी तलाव दाखवतो, नंतर मी सेल्फी घेतो. बघा, खूप सुंदर असा तलाव आहे. आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मच्छीमारी चालू आहे, मासे पकडत आहे लोक आणि खूप मोठा असा तलाव आहे. तर ठीक आहे, इथून आता समोर आपल्याला निरंजन माहूर म्हणजे दत्तात्रय महाराजाचं एक देवस्थान आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
हा आता एप्रिल महिना चालू आहे आणि जेव्हा पावसाळा सुरू असतो तेव्हा इथपर्यंत पाणी असतं. इथं म्हणजे पाण्याची ओळखणच दाखवते. तेव्हा इथचा नजारा काही औरच असेल, कारण हे चारी बाजून असलेले डोंगर हे पूर्ण हिरवीगार असतील आणि पाणी खूप जास्त असेल तेव्हा हा तलाव म्हणजे पाहण्यासारखाच असेल. एखाद्या सरोवरासारखा याचं स्ट्रक्चर आहे. चारी बाजूने डोंगर आणि मधोमध हा तलाव आहे. तर मित्रांनो म्हणजे कडक ऊन तापलेलं आहे. दुपारचे साडेबारा वाजले आणि माझ्या मागं पाहू शकता तुम्ही, मी निरंजन माहूर दत्तपूर या ठिकाणी आलेलो आहो श्री दत्तात्रय महाराजांच्या दर्शनासाठी. आणि अगदी उंचावर एकदम एका पहाडाच्या टोकावर म्हणजे दत्तात्रय महाराज महाराजाचं मंदिर आहे. आणि इथून जो बाहेरचं दृश्य दिसतो पाहू शकता. जो तलाव आपण आताच व्हिडिओमध्ये पाहिला तो हा तलाव आहे. आणि या बाजूने एक मंदिर आहे पहाडावर, तर ते शंकरजीचं आहे असं सांगितलं त्या आजीनं. आणि आता हे दत्तात्रय महाराजाचं मंदिर, इथं आधी दर्शन घेऊ. खाली अनुसया मातेचं मंदिर आहे. तर आता हे सर्व बघू आपण. बॅक कॅमेरा लावतो. ऊन भयानक तापलेलं आहे. खालचे जे गट्टू आहेत ते गरम झालेले आहे आणि पाय भाजत आहेत, अक्षरशः पाय भाजत आहेत. या ठिकाणी भगवान शंकराचं एक स्वयंभू शिवलिंग आहे. जय भोलेनाथ. दत्तात्रय महाराजांची प्रतिमा. आणि हे जे मंदिर आहे तुम्ही पाहू शकता, हेमाडपंथी प्रकारचं मंदिर आहे. फक्त कलर केलं याच्यामुळे असं वाटलं का नवीन सिमेंटचं बांधकाम असेल, पण हे सर्व दगडी खांब आहेत. म्हणजे खूप जुनं असं मंदिर असावं हे. इथून गाव पाहू शकता हे निरंजन माहूर दत्त दत्तपूर. गणेशाची मूर्ती. पाय भयानक भाजतायत, गरम झालेला आहे गटू. मंदिर बघा, हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि वरून आता त्याला कलरिंग वगैरे केलेलं आहे, त्या कारणानं नवीन वाटतं सर्व. आणि इथून चारही बाजूचा परिसर जो आहे तो म्हणजे स्पष्ट दिसतो दूर दूरपर्यंत. हे बघा, या बाजूने अनुसया मातेचं मंदिर आहे आणि हा तलाव, हा सर्व या गावचा शिवार. खाली सुद्धा एक देवस्थान दिसते गावामध्ये.
आणि चारही बाजूने जंगल. निरंजन माहूर. तर इथूनच या समोरच्या बाजूला सुद्धा एक वर मंदिर दिसतंय, पण त्या ठिकाणी गाडी जाते का नाही काय माहीत नाही. बघू, शक्यतोवर गाडी घेऊन जाण्याचा प्रयत्न करू, कारण ह्या ठिकाणी माणसं फार कमी आहे आणि एकटं असल्यामुळं मलाही थोडं मन करत नाही तिकडे जायचं. बघू काय होतं. इकडे एक मंदिर दिसते वरी टेकडीवर. तर इथे वर टेकडीवर येण्यासाठी गाडीचा रस्ता आहे आणि समोरच पाहू शकता तुम्ही भगवान शिवशंकराची प्रतिमा बसलेल्या अवस्थेत आहे. अतिशय सुंदर अशी प्रतिमा आहे. चला तर अशा प्रकारे आपलं या टेकडीचंही दर्शन झालं. या ठिकाणी फरशी गरम आहे आणि पाय भाजतायत, भयानक भाजतायत. अनुसया मातेचं मंदिर. दत्तपूर निरंजन माहूर या संस्थांचं आपण सर्व दर्शन घेतलेलं आहे. अनुसया मातेचं मंदिर, वर दत्तात्रय महाराजाचं मंदिर आणि समोरच्या बाजूला एक आपण भगवान शिवशंकराची मोठी प्रतिमा समोरच्या टेकडीवर पाहिली आहे. तर आता याच्यानंतर आपण जाणार आहोत आपल्या शाळेवर. एक विचित्र प्रकार या ठिकाणी आपल्यासोबत घडलेला आहे, तो तुम व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समोर सांगेलच. त्याआधी मित्रांनो आपल्या यवतमाळ जिल्ह्याचा निसर्ग पाहून घ्या, जी काही आपली वनसंपदा आहे ती बघून घ्या. म्हणजे हा उन्हाळ्यातला व्हिडिओ आहे, एप्रिल महिन्यातला व्हिडिओ आहे हा. पण याच ठिकाणी जेव्हा आपण पावसाळ्यात येतो, जुलै ऑगस्ट सप्टेंबर त्या कालावधीमध्ये हा जो परिसर आहे, आजूबाजूला असलेले छोटे छोटे तलाव पाण्याने भरलेले असतात आणि हे समोर जे झाडं दिसत आहे आपल्याला सर्व हिरवेगार झालेले असतात. तर हा निसर्ग त्यावेळी पाहायला वेगळाच अनुभव येतो आणि इथून प्रवास करायलाही खूप मजा येते. तर असा प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत जर आपण प्रवास केला तर नक्कीच आपला जो प्रवास आहे तो सुखकर आणि सोयीचा होतो, नाही का. तर जो काही मी तुम्हाला तो विचित्र प्रकार सांगणार आहे, ती गोष्ट अशी आहे की आपण दत्त शिखरावर जे कैलास टेकडी आहे तिथं जे गेलो होतो दर्शनासाठी, त्या ठिकाणी एक म म्हणजे मुलगा आणि मुलगी फार विचित्र अवस्थेत बसलेले होते आणि तसे प्रकार जे आहेत ते मंदिरावर म्हणजे देवस्थानच्या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे. कारण मी एकटा होतो आणि त्यांना त्या गोष्टीचं भानच नाही की इथं कोणी येऊ शकते किंवा मग आपण बसलेलो कुठं आहोत या गोष्टीचं त्यांना काहीच भान नव्हतं. खाली एक फॅमिली होती, एक छोटी मुलगी आठव्या नवव्या वर्गाची, तिचे आईबाबा, ते जर दर्शन दर्शनासाठी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी तो प्रकार पाहिला तर त्यांनाही ती गोष्ट खूप वाईट वाटली असती, नाही का. तर अशा प्रकार मंदिरावर व्हायलाच नाही पाहिजे. आणि का आता बाकी काय आपण काय बोलणार या विषयावर, नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. चिंतामणीचं दर्शन झालं, दत्त शिखर पाहिलं आपण, दत्तात्रय महाराजाचं दर्शन घेतलं आणि हा आता आपण यवतमाळ जिल्ह्यातली जी काही वनसंपदा आहे त्याचा आनंद घेत घेत हा प्रवास याच ठिकाणी संपवू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.